नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापूरच्या शैक्षणिक वाटचालीला चालना, छत्रपती शिवाजी विद्यापीठ उपकेंद्रास मंजुरी. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा नागरी सत्कार सोहळा भव्य उत्साहात पार. खानापूरसह परिसरातील शैक्षणिक पायाभूत सुविधांचा अभाव दूर करण्याच्या दृष्टीने ऐतिहासिक टप्पा ठरलेल्या छत्रपती शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्रास राज्य शासनानं अखेर अधिकृत मंजुरी दिली आहे. या ऐतिहासिक निर्णयाबद्दल उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांचा खानापूर येथे भव्य नागरी सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात बोलताना पालकमंत्री पाटील यांनी उपकेंद्र सुरू करण्याचा निर्णय केवळ शैक्षणिक गरजांची पूर्तता करण्यापुरता मर्यादित नसून तो सांगली जिल्ह्याच्या समतोल विकासाचा भाग असल्याचं स्पष्ट केलंय. दुष्काळी खानापूरसारख्या भागात विद्यापीठाचे उपकेंद्र सुरू करून आपण या भागाला शैक्षणिक संधी देतो आहोत. ही एक सामाजिक आणि धोरणात्मक बांधिलकी आहे, असं ते म्हणालेत. पाटील यांनी यावेळी खानापूर शहराचं नाव भवानीपूर करण्याबाबतची इच्छाही स्पष्ट केली. खानापूर हे ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व असलेलं ठिकाण असून भवानी देवीच्या नावानं हे शहर भवानीपूर म्हणून ओळखले जावे, ही जनतेची मागणी आम्ही लवकरच पूर्ण करू, असे आश्वासन त्यांनी दिले. त्यांनी यावेळी केंद्र स्थापन होणारी जागा ही भवानीपूरमध्ये असावी, यासाठी अधिक प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलंय. तसेच त्यांनी मागील काही नेतृत्वांवर टीका करताना म्हटलं की या जिल्ह्याच्या विकासाचा बॅकलॉग भरण्याचं काम मोदी सरकारनं केलं. याआधी केवळ काही मंडळींनी स्वतःच्या ताटात श्रीखंड ओढले, मात्र आम्ही गावोगावी पाणी, रस्ते, शिक्षण, आरोग्य घेऊन पोहोचत आहे. या उपकेंद्रांसाठी खास करून आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार सदाभाऊ खोत यांच्या सततच्या पाठपुराव्याचे विशेष कौतुक करण्यात आले. याच जोडीने यापूर्वी इस्लामपूरचे नाव ईश्वरपूर करण्यासाठीही सातत्यानं पाठपुरावा केल्याचं पालकमंत्र्यांनी सांगितलंय. उपस्थित मान्यवरांमध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार गोपीचंद पडळकर, माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर, कुलसचिव VM Shinde, नगरसेवक राजेंद्र माने, डॉक्टर उदयसिंह हजारे, नगरसेवक मारुती भगत, माणिक काका भगत यांच्यासह शिवाजी विद्यापीठ चळवळीतील कार्यकर्ते अक्षय भगत, विठ्ठल भगत, पंकज भगत, ओंकार भगत यांचा समावेश होता. उपकेंद्र कार्यान्वित झाल्यानंतर खानापूर तालुक्यातील आणि परिसरातील हजारो विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी कोल्हापूर, पुणे किंवा अन्य शहरात जाण्याची गरज भासणार नाही. ही बाब स्थानिकांसाठी विशेष महत्त्वाची ठरणार आहे. या निर्णयामुळे केवळ शैक्षणिक क्षेत्रात नव्हे तर स्थानिक पातळीवर रोजगार, विकास आणि नव्या संधीचा मार्ग मोकळा होणार असल्याचा विश्वास नागरिकांमध्ये व्यक्त करण्यात आलाय.
तर त्याला मधला मार्ग काय काढता येईल का, त्याला म्हणतात उपकेंद्र. ते विद्यापीठच असतं, त्या विद्यापीठाचं उपकेंद्र. दोन टप्पे करावे लागतात. पहिला टप्पा लगेच सुरू करतो, म्हणजे मागणी गोपीचंदजीने म्हणाल्याप्रमाणे अनेकांची होती, पण दोन टप्पे करायला मागणी अनेकांची होती. आपण खानापूर, भवानीपूर, तुम्हाला एकदा लॉजिक समजून द्यायला लागेल ना, भवानी का. त्यामुळे मला काही अडचण नसल्यामुळे मी भाषणामध्ये यापुढे भवानीपूर म्हणतो, पण त्याचं गॅझेट जर व्हायचं असेल, सरकारी निर्णय व्हायचा असेल आणि पुढे सगळ्या सरकारी कामात खानापूरच्या ऐवजी भवानीपूर व्हायचं असेल, तर जसं सदाभाऊ खोतने मेहनत घेतली, तगडी मेहनत घेतली, हो सदाभाऊ, की ईश्वरपूर होण्यासाठी सगळं लॉजिक तुम्ही कागदावर उतरवलं, सगळे जुने संदर्भ उतरवले, किंवा जो उल्लेख गोपीचंदजींनी केला की रायगड हा आपला जो किल्ला, इथे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, ते ज्या गावात येतं त्या गावाचं नाव निजामपूर होतं, ते आपण आता बदललं, कारण लॉजिक लावलं की रायगड किल्ला ज्या गावात आहे त्या गावाला निजामपूर सगळे म्हणतात. तसं भवानीनगर, भवानीपूर म्हणण्यासाठीचं लॉजिक त्यांनी द्यावं. अनेकांची मागणी होती, आपण भवानीपूरला दिलं. त्याच्यामध्ये पहिला टप्पा आपल्याला प्रत्येक वेळेला मार्कलिस्ट आणायची, मार्कांमध्ये चूक झाली, अशा सगळ्या कामासाठी जे जावं लागायचं ते आता एक महिन्याभरात जावं लागणार नाही. आत्ता जे बोलले या गदारोळात तुम्हाला कळलं नाही, विद्यापीठामध्ये तीन महत्त्वाच्या पोस्ट असतात, कुलगुरू, प्रकुलगुरू आणि रजिस्ट्रार. रजिस्ट्रारने प्रामुख्याने ज्याला ॲडमिनिस्ट्रेशन म्हणतात, व्यवस्थापन म्हणतात, ते बघायचं असतं. कुलगुरू आणि प्रकुलगुरू आणि अकॅडमिक म्हणजे नवीन कोर्सेस सुरू करणं, PhD घेणारे विद्यार्थी जास्त निर्माण करणं. तसं व्यवस्थापनातला प्रमुख शिंदे त्यांना मुद्दाम बोलवून आणलं, कारण विरोधकांचं असंही म्हणणं असेल कशावरून झालं, कारण म्हणजे काल शासनाचा निर्णय पण घोषित झाला, त्याचं परिपत्रक निघालं, पण मी मुद्दाम शिंदेना असं म्हटलं की या आणि सगळ्यांसमोर मांडा. त्यांनी अतिशय सोप्या शब्दात मांडलं आहे. आता त्याहीपेक्षा सोप्या शब्दामध्ये 2 मिनिटात मांडून मी माझं बोलणं संपवेन. मग थोडं गोपीचंदजींच्या अन्याय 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 असं जो तो म्हणतोय की आमच्यावर अन्याय झाला, आमचा बॅकलॉग म्हणजे आम्हाला इतरांपेक्षा कमी दिलं, त्यावर बोलतो. पण प्रामुख्याने पहिले ह्या उपकेंद्रावर आपण बोललं पाहिजे. जसं मी म्हटलं की काल शासनाचा निर्णय पण झाला. शैक्षणिक सुविधा काय काय मिळणार आहेत, तर विद्यापीठाचे डिग्री आणि डिप्लोमा अभ्यासक्रम स्थानिक पातळीवर उपलब्ध करणं. बोधा जूनमध्ये त्याची सुरुवात करू की विद्यापीठाच्या नवीन काही कोर्सेसना आपण सुरुवात करू. आता सुरू काय करू ते मी सांगितलं की आपलं सगळं व्यवस्थात्मक काम जे आहे ते त्यासाठी आपल्याला कोल्हापूरच्या चकरा मारायला लागणार नाही. पण लवकरात लवकर म्हणजे जूनमध्ये अभ्यास केंद्र, प्रयोगशाळा, संगणक, इंटरनेट सुविधा, ग्रंथालय, ई लर्निंग साहित्य लगेच एक सुरू करतोय, त्याला डिस्टन्स एज्युकेशन म्हणतात. आता हे आजोबा तुमचं वय काय?
हा, आता वय सांगायला हरकत नाही, गेलं आपलं तरुण तरुण सांगत नाही. 68 वयामध्ये ह्यांना समजा वाटलं की आपल्याला एखादी डिग्री मिळवायची, हे कुठे एखाद्या कॉलेजमध्ये जाणार, तर त्याला ऑनलाईन शिकणं ज्याला म्हणतात, दूरस्थ कॉरस्पॉन्डन्सने, त्याची सुविधा आपण लगेच करणार. त्यामुळे इथे बसणारे आमच्या आजी पण शिकू शकते, काही जायचं नाही अशा कॉलेजमध्ये. तर रोज आपल्याला त्याचे नोट्स येणार घरी, परीक्षा द्यावी लागणार, असं अनेक गोष्टी त्या लगेच सुरू करतो आहोत. आत्ता तात्पुरत्या कमिटी जी आली त्यांनी 4 भाड्याच्या जागा सुचवल्या. त्यातली बहुधा लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टची जागा आपण भाड्याने घेऊ. त्यांनी अशी इच्छा व्यक्त केली की बा एवढं मोठं काम झालं तर आम्ही भाडंही घेणार नाही, आणि चांगलं झालं. तर ते अगदी ते 8 दिवसात 15 दिवसात सुरू करू आणि पुढच्या जूनमध्ये जवळजवळ विद्यापीठामधल्या सगळ्याच गोष्टी इथे उपलब्ध आहेत असं करू. तुम्हाला कल्पनाही येणार नाही इतका मोठा निर्णय गोपीचंद पडळकरांनी सरकारच्या मानेवर बसून करून घेतलेला आहे. बऱ्याच वेळेला आपल्या घरात जे पिकतं ते आपल्या घराच्या दारामध्ये गल्लीमध्ये विकलं जात नाही, तर त्याची आपल्याला किंमत नसते. पण एक फार मोठा निर्णय गोपीचंद पडळकरांनी करून घेतला आहे. ही जी जोडगोळी आहे त्याला ढवळ्या पोळ्या आम्ही म्हणतो. एक सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर हे सारखं मंत्रालयात फिरत असतं. ह्या मंत्र्याकडे जा, त्या मंत्र्याकडे जा, हे पत्र दे, ते पत्र दे, कंटाळतात लोक. आता ते ईश्वरपूर झालं ना, ते मी कंटाळलो म्हणून झालं. ते समोर आलं की मी म्हणतो ईश्वरपूर, तर हो ते करा की हो. मग ते समोर आले की आमचं ऑफिस म्हणायचं ईश्वरपूर, आणि मी म्हटलं बा जा बाबा, तू माझ्या मागे लागू नको, अधिवेशन संपण्याच्या आधी मी निर्णय करतो. त्यामुळे अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी हा निर्णय घोषित झाला आणि मग त्यांच्या जीव भांड्यात पडला, चला ईश्वरपूर झालं. तर तसं ही जोडगोळी फार हैराण करून सोडतो लोकांना. पण दुसऱ्या बाजूने माझा एक मित्र नेहमी म्हणतो, जरा इंग्लिश वाक्य आधी म्हणतो मग मराठीत सांगतो, तो म्हणतो की जो जो सप्लाय होता है अप्लाय करके रखो, जे जे मिळतं तर ते अर्ज देऊन ठेवा. हे सारखे आपले अर्ज देत असतात. भवानीपूरकर काय म्हणतात, मग आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये स्टाफसाठी क्वार्टर बांधा. आज किती त्यांचे कार्यक्रम करून आलो, बापरे, मी थकून गेलो. पण आता मला 45 वर्षाची सवय आहे, त्यामुळे ज्यावेळेला शेवटी ते मला कराडसाठी टाटा करतील तिथे जाऊन गाडी पकडायची, तर म्हणले की तुम्ही थकलाय का? मी काही थकलेलो नाही, कारण कराडला गाडी 11ला बसलो की 1 वाजेपर्यंत मी काम करणार, मग झोपणार आणि मुंबईला उद्या कॅबिनेटला जाणार. पण मुद्दा असा की प्रचंड पाठपुरावा करून ते विषय मागे लावला. आता ते सारखं म्हणतायत की आमचा बॅकलॉग, विकासाचा बॅकलॉग, खरी गोष्ट आहे.
या जिल्ह्याचं नेतृत्व ज्यांनी केलं त्यांनी नेहमीच आपल्या तालुक्याकडे आपल्या ताटामध्ये श्रीखंड ओढून घेण्याचा प्रयत्न केला आणि जत, खानापूर, विटा, म्हणजे खानापूरचाच भाग विटा, आटपाडी, कवठे महांकाळ हा सगळा दुष्काळी भाग पण राहिला. पाणी नाही मिळालं, मग पाण्यावरची पिकं नाही झाली, पाण्यावरची पिकं नाही झाली मग श्रीमंती नाही झाली. मग बाकीच्या ठिकाणी एका घरात चार चार गाड्या आणि आमच्याकडे बोंबला स्कूटर येण्याची, सायकल येण्याची बोंबाबोंब. पण गेल्या जवळजवळ 11 वर्षावरती मोदीजी दिल्लीमध्ये पंतप्रधान झाले आणि खाली महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले. त्यांनी विकासाचा सपाटा लावला. कोणी आम्हाला मतं देणार आहे की नाही, आम्हाला निवडून आणणार की नाही माहीत नाही. आमचे नेते म्हणतात ना करा, आणि करता करता पार मंगळवेढ्याच्या पुढे पाणी गेलं. तुम्हा सगळ्यांना पाणी मिळायला लागलं. तुमच्या ऊसाची शेती, डाळिंबाची शेती, द्राक्षाची शेती असे पाण्याचे प्रश्न सोडवले. आता पाण्याच्या प्रश्नांमध्ये गोपीचंद सारख्याने अभ्यास करून नेमकं काय राहिलं, जसं मी आता त्याची जतची 78 कोटीची पिण्याच्या पाण्याच्या योजनेचं पायाभरणी करून मी त्याच व्यासपीठावर म्हटलं की लगेच मागणी कर मुख्यमंत्र्यांकडे की सांडपाण्याचं शुद्धीकरण करण्याचा, तर STP म्हणतात, तो मला प्रोजेक्ट का, तर जतमध्ये आता पाणी अमाप वापरणार लोक, ते वापरलेलं पाणी पुन्हा शुद्ध करून प्यायला नाही, सिंगापूरमध्ये प्यायलाही वापरलं, प्यायला नाही, परंतु कपडे धुवायला पिण्याचं पाणी कशाला हवं आहे, भांडी घासायला पिण्याचं पाणी कशाला हवं आहे, गाड्या धुवायला पिण्याचं पाणी कशाला हवं आहे, गार्डनला, उद्यानाला, झाडाला पिण्याचं पाणी कसं हवं आहे. तर पिण्याचं पाणी पिणे आणि स्वयंपाक, बाकीचं सगळं पाणी आम्ही वापरलेलं शुद्धीकरण करून त्याची वेगळी पाईपलाईन करायची असते, त्याचे वेगळ्या रंगाचे, पुण्यामध्ये त्याचे निळ्या रंगाचे टँकर पण वेगळे आहेत, गडबडच करायची नाही. तर त्यामुळे मी गोपीचंदला त्या मानाने सदाभाऊ खोत मागण्या करतात, पण ते समृद्ध तालुक्यामध्ये आहेत. त्यांच्या नेत्यांनी त्यांच्या ताटावर श्रीखंड आधीच ओढून घेतले, तरी ते मागण्या करतात, त्या मागण्यांचा विचार करू. पण गोपीचंद पडळकर ज्या मागण्या करतो त्या खऱ्या मागण्या आहेत, त्या पूर्ण केल्या पाहिजे. त्या आत्ताच झाल्या तर होतील, नाहीतर खूप दिवस हे विषय मागे पडतील. गोपीचंद पडळकरसारखा एक असा नेता महाराष्ट्राला मिळाला की ज्याच्या हाताशी 40 वर्ष. आता उद्या मी एखादी गोष्ट करायची म्हटली, चळवळ काही करायची म्हटली तर माझ्या काही राजकीय जीवनाच्या मर्यादा आहेत. पण गोपीचंद पडळकर तर त्याचं वय विचारत नाही, त्या मग काकांचं विचारलं, गोपीचंदचं विचारलं तर खरं सांगणार नाही, परत दिसतो तरुण, त्यामुळे काय तो म्हणाला 22 तर 22 बाबा. त्यामुळे गोपीचंद पडळकरला 30 वर्ष अजून, 40 वर्ष अजून राजकीय कामामध्ये घालवण्यासाठी आहेत. आणि त्यामुळे अतिशय अभ्यासपूर्ण खूप स्टाफ, खूप माणसं जवळ ठेवून प्रत्येकाने मागून कागद दिला पाहिजे, त्या कागदाचा अभ्यास करून बोललं पाहिजे, तर विषय मार्गी लागतील. आणि फार विषय जरी तुम्ही म्हणाल बॅकलॉग बॅकलॉग बॅकलॉग, तरी फार विषय काही पेंडिंग नाही आहे. रस्ते बिस्ते खूप जोरदार नितीन गडकरी करतायत आणि त्यामुळे जे पेंडिंग आहेत, जे राहिलं आहे ते आगामी काळात पूर्ण करू असा शब्द आपल्याला देतो. एक महिन्याच्या आत भाड्याच्या जागेत का होईना छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ, बरोबर असंच नाव नामात छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठाचे उपकेंद्र. आणि त्या बोर्डावर झाल्याशिवाय लिहिता येणार नाही, परंतु खाली उपकेंद्र भवानीपूर, तर हे आपण आपल्या बोलीचालीत करूया, परंतु तूर्त खानापूर लिहायला लागेल. शिंदे साहेब, मी सगळ्या इतक्या मोठ्या समुदायासमोर ही कमिटमेंट देतो आहे, तर मी आठवड्याभरामध्ये 1 रुपये भाडं, आज त्यांच्याकडे चहाला चालू आहे, 1 रुपये भाडं घेणार नाही, वाजवून घेतो, पण बाकी गोष्टी आणायला लागतील, इंटरनेट आणायला लागेल की जेणेकरून ऑनलाईन सगळं होईल. अशा सगळ्या गोष्टी तुम्ही करा आणि आगामी काळातही अशा खूप गोष्टी ज्या व्हायच्या आहेत. मी परवा जतल्या गमतीने म्हटलं ते म्हणून बोलणं संपवतो. करता करता गोपीचंदची मला भीती काय वाटायला लागलेली आहे की तो खानापूरमध्ये आम्हाला एक विमानतळ द्या अशी मागणी करणार दिसते. आणि देवीजींचं इतक्या जवळच आहे, ते म्हणतील देऊन टाकूया, पुरंदरला व्हायचं ते इथे करून टाकू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद. यानंतर या कार्यक्रमाचं आभार व्यक्त करण्याकरता मी विनंती करतो आहे छत्रपती शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र भवानीपूर जन चळवळीचे सदस्य विठ्ठल भगत.
नाही, व्यासपीठावर खूपच मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. मला गाडी पकडण्याचं व्यवधान असल्यामुळे किमान काही लोकांचा उल्लेख केला पाहिजे. आमचे तालुक्याचे अध्यक्ष दाजी पवार, ज्यांची खूप मोठी राजकीय परंपरा आहे असे राजेंद्र माने, आमचे आटपाडीचे अध्यक्ष दादा उबाळे, अक्षय भगत अशी खूप मंडळी व्यासपीठावर आहेत. सदाभाऊ खोत का आले, गोपीचंद पडळकरचा कार्यक्रम म्हणजे सदाभाऊ पाहिजे, सदाभाऊचा कार्यक्रम म्हणजे गोपीचंद पाहिजे, अशी ती जोडगोळी आहे. पण आले त्यांचा आदराने उल्लेख केला पाहिजे. सदाभाऊ खोतांचाही सगळ्यांना नमस्कार करतो आणि तुमच्या आभाराची वाट न बघता वेगाने गाडी
त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र भवानीपूर जनवर चळवळीचे सदस्य विठ्ठल भगत यांनी आभार व्यक्त करावे अशी विनंती करतो.
जमलेल्या सर्व नागरिकांचे मी आभार व्यक्त करतो. तसेच गेल्या 10 वर्षापासून खानापूर घाटमाथ्याच्या वाट्याला जो संघर्ष आलेला, त्या संघर्षाला पूर्ण विराम देत शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्राचा निर्णय चंद्रकांत दादांनी इथं केलेला आणि त्यांचं नैतिक जबाबदारी होती आपली की त्यांचा आभार मानावं म्हणून आपण हा सत्काराचा कार्यक्रम घेतलेला. त्यांनी इथं उपस्थिती दाखवली. आपण सगळेजण इथं मोठ्या संख्येने उपस्थित.
राहिला. मी सगळ्यांचे शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र जनता खानापूर आटपाडी घाटमाथा यांच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
खरं तर हा नागरी सत्कार हा धन्यवाद देण्याकरता होता, असं अभिवादन अभिवचन या ठिकाणी सन्मान्य गोपीचंद पडळकर साहेब यांनी या ठिकाणी केलेलं आहे. उपस्थित राहिलेल्या सर्व खानापूर आणि घाटमाथ्यावरील सर्व नागरिक बंधू भगिनी, माता भगिनी, युवक मंडळी, विद्यार्थी मित्र, ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी यांचा पुनश्च एकदा या ठिकाणी आभार व्यक्त केले जात आहे.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.